मराठा आरक्षणामुळे देशात प्रश्न असा तयार झाला की मराठा हे सामाजिकदृष्ट्या मागास नाही आणि तरी सुद्धा त्यांना मागास ठरवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या विधानसभेने दोन वेळा घेतला, अगोदर पण घेतला, आता पण घेतला. याचा अर्थ महाराष्ट्राच्या विधानसभेत ओबीसीना आणि मागासवर्गीयांना कोणी विचारत नाही आणि म्हणून आता त्याच्यावर उपाय म्हणजे लोकसभेत जाणं आणि विधानसभेत जाणं हाच एकमेव उपाय आहे. आणि म्हणून आताची जी पत्रकार परिषद होते, आज संपूर्ण महाराष्ट्रात जागा निश्चित करण्याच्या घोषणा चालू आहेत, परंतु यामध्ये ओबीसींना जागा दिल्या पाहिजेत असं कुणालाही वाटत नाही. आणि मग दुसरा कोणीतरी आपल्याला न्याय देईल या आशेने जे जे नेते होते ते बसलेले आहेत. आणि देवरे सरांनी आता सगळ्या जागा आम्ही लढणार हे जाहीर केलं. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ओबीसी संघटना छोट्या मोठ्या प्रमाणात लढतायत, त्या सगळ्यांशी समन्वय करून आम्ही सगळे ओबीसी महाराष्ट्रातल्या जेवढ्या जागा आहेत त्या लढवणार आहोत. पत्रकार बांधवांना विनंती आहे, देशामध्ये समता म्हणजे काय हे सांगणारा नेताच नाही राहिला, विद्वानच नाही राहिला आणि जी विषमता आहे त्याला समता लोक मानायला लागले. आणि म्हणून इथे जे बसलेले चेहरे आहेत, आमचे मुस्लिम बांधव आहेत, आमचे सगळे मागासवर्गीय बांधव आहेत, यांच्या न्यायाचा देशातला विषय आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या बरोबर मी स्वतः राजाराम पाटील म्हणून इथल्या सागरपुत्र आगरी कोळी भंडारी या सगळ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून सोबत आहे आणि मी देवरे सरांना आज माझ्या शुभेच्छा सांगत आहे. धन्यवाद.
दुसरी यादी रिकामी परत येईल आणि त्यामध्ये वचननामा का?
जी आघाडी आहे याच्यामध्ये किती उमेदवार तुम्ही उभे करणार आहात, कुणाला प्राधान्य देणार आहात त्याच्यामध्ये, आणि बाकी तुमचा काय अजेंडा असेल त्या सांगा.
आम्ही महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या लोकसभेला समोर जात असताना जी महाराष्ट्राची आपण परिस्थिती पाहिली, जी प्रस्थापित ज्यांनी आजपर्यंत सत्ता भोगली देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर ते आमच्यापेक्षा मागास राहिले. त्या देशाचं वातावरण खराब करायचा प्रयत्न केला आणि एका घरात दोन दोन तीन तीन पक्ष झाले, म्हणून त्यांना विरोध ही बहुजन आघाडी आमची ओबीसी बहुजन आघाडी स्थापना करून आम्ही रिपब्लिकन बहुजनसह पक्षासह आणि इतर लोकांसह आम्ही समोर इलेक्शनला जात असताना लोकांच्या शेतकऱ्याच्या समस्या असतील किंवा बेरोजगारी असेल, त्या देशातल्या शेतकऱ्यांना किंवा अनेक लोकांना फसवलेल्या या सध्याच्या सरकारनं आणि विरोधी पक्ष तिथं विरोधी पक्ष नसल्यासारखं आहे. विरोधी पक्षानं आपली भूमिका व्यवस्थित मांडली असती तर ह्या लोकांना फसवण्यासाठी वेळ मिळाला नसता कदाचित. मग केंद्रामध्ये बीजेपीचं सरकार असो की इथं महाराष्ट्रात आता बीजेपीचं सरकार असो, त्यांनी दे-, देशातल्या लोकांची तमाम युवकांची सुद्धा फसवणूक केलेली आहे. खरं पाहिलं तर ह्यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल करायला पाहिजे युवकांनी भारतातल्या, ते केलेले नाहीत आणि ते करावेत इथून पुढे सुद्धा. आम्ही सगळ्या भारतीय बेरोजगारांच्या सोबत आहोत, भारतीय युवकाच्या सोबत आहोत आम्ही, आणि युवकांना देशाची जबाबदारी स्वीकारावी आणि अशा तडीफार लोकांना तडीफार करण्यासाठी आमच्या ओबीसी आघाडीला सपोर्ट करावा हीच आमची इच्छा आहे.
सर, अ, काय सांगाल, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, एकूणच काय सांगाल तुमच्या पक्षाचे ध्येय धोरणं वगैरे त्या संदर्भात काय सांगाल आणि किती उमेदवार उभे केले ते सविस्तर सांगा थोडक्यात.
ओबीसी राजकीय आघाडी आणि त्यांच्यासोबत आलेले पक्ष, आम्ही सगळ्यांनी ही दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो मुख्यतः ओबीसीचं जे गेलेलं आरक्षण आहे मराठ्यांच्या खिशात, ते गेलेलं आरक्षण ओबीसींना परत मिळवून देणे आणि जातनिहाय जनगणना करणे, त्यानंतर संविधान बचाव, त्यानंतर स्वामीनाथन आयोग जो आहे शेतकऱ्यांसाठी त्यांचा अहवाल अंमलबजावणी करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामगार विरोधी कायदे जे झालेले आहेत या देशामध्ये गेल्या दहा वर्षात, ते सर्व कामगार विरोधी कायदे नष्ट करून त्यांच्यासाठी पूर्ववत पुरोगामी आणि क्रांतिकारक कायदे करणे, अशा सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांवर आम्ही दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक युतीच्या पक्षांना सोबत घेऊन आम्ही लढणार आहोत. पूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आम्ही लढवणार आहोत. जे राखीव मतदारसंघ आहेत दलितांचे, आदिवासींचे, तिथे सुद्धा आम्ही दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार दिलेले आहेत. कारण मतदारसंघ जरी राखीव असला तरी तिथं सर्वात जास्त मतदान करणारे ओबीसीच असतात आणि म्हणून ओबीसी राजकीय आघाडीच्या नावाने उभे राहिलेले दलित उमेदवार, आदिवासी उमेदवार यांना त्या मतदारसंघातील ओबीसी मोठ्या प्रमाणात मतदान करतील.
थोडं जाहीरनामा वगैरे काय असेल त्या?
जाहीरनामा आम्ही लवकरच प्रकाशित करणार आहोत. घेतलं नाही कारण सुप्रीम कोर्टाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी जो निकाल दिला त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे म्हटलं आहे की मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे, त्याच्यामुळे त्यांना ओबीसी म्हणून आरक्षण देता येत नाही. आणि दुसरा मुद्दा होता पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण दिलं आहे म्हणून ते आरक्षण रद्द करण्यात येत आहे. दोन कारणे दिली होती, मराठा समाज पुढारलेला आहे, ओबीसी आरक्षण देता येत नाही पहिला मुद्दा, आणि दुसरा मुद्दा पन्नास टक्केच्या वर आरक्षण जातं म्हणून ते आरक्षण रद्द. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतरही वास्तविक सर्वसामान्य माणूस सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर शांत बसतो, तो निकाल मान्य करतो, परंतु महाराष्ट्रात तसं झालं नाही. मराठा समाजाने पुन्हा आंदोलन सुरू केलं. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तुम्हाला सगळा इतिहास होतो, सांगण्याची मी गरज नाही. सरकार पुरस्कृत, शासन पुरस्कृत जरांगेचं आंदोलन होतं आणि जरांगेंच्या प्रत्येक शब्दा खातर जी आर निघायचे, आदेश निघायचे आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, मराठा समाजाला पुन्हा मराठा म्हणून दहा टक्के वेगळे आरक्षण देणे, म्हणजे ओपनमध्येही मराठा, ईडब्ल्यू एस मध्ये दहा टक्के ईडब्ल्यू एस तिथेही मराठा, त्यानंतर स्वतंत्र मराठा म्हणून दहा टक्के आरक्षण तेही वेगळं, आणि कुणबी प्रमाणपत्र दिल्यामुळे ओबीसी म्हणूनही पुन्हा ओबीसीच्या सत्तावीस टक्के मध्ये पुन्हा आरक्षण. तर अशा प्रकारे सगळ्या प्रकारची आरक्षणं मिळाल्यानंतरही अजूनही जरांगेंचं काही आंदोलन थांबायला तयार नाही. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही ओबीसी राजकीय आघाडीतर्फे विचार केला की आता आपण आपलं जे गेलेलं आरक्षण आहे, कारण नव्याण्णव टक्के मराठा माणसांच्या घरात कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे. उद्या जर maharashtra त नोकर भरती सुरू झाली तर खरा कुणबी किंवा खरा ओबीसी त्याला शिपायाची सुद्धा नोकरी मिळणार नाही उद्याच्या नोकर भरतीमध्ये. त्यामुळे ओबीसी आरक्षण खतम झालंय, ते जर परत मिळवायचं असेल तर आपल्याला ओबीसीचा पक्ष स्थापन करून निवडणुका लढवल्या पाहिजेत. या मुद्द्यावर आम्ही आलो. ओबीसी राजकीय आघाडी स्थापन झाली आणि आम्हाला विजय घाटे साहेब, नंतर प्रजापती साहेब आणि हे सर्व ओबीसी सेना म्हणून पाटील साहेब, हरिश्चंद्र पाटील साहेब हे सगळं आमच्या सोबतीला आले. आम्ही युती केली आणि संविधान बचाव पासून तर लोकशाही बचाव पासून या सगळे या सगळ्या पुरोगामी मुद्द्यांवर आम्ही आता निवडणूक लढवत आहोत. आणि शोषित वंचित समाजाचं राजकारण, दलित, ओबीसी, आदिवासी, मायनॉरिटीज यांचं राजकारण आम्ही आता maharashtra मध्ये उभं करतो आहोत. आणि हे tamilnaduच्या डीएमके धर्तीवर असेल किंवा लालू प्रसाद यादव, अखिलेश यादव यांच्या धर्तीवर असेल, आम्ही maharashtra मध्ये फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra असल्यामुळे इथं दलित, आदिवासी, मायनॉरिटीज, ओबीसी यांचं स्वतंत्र राजकारण उभं राहू शकतं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराप्रमाणे. याच्यामध्ये आम्हाला कुठलीही शंका वाटत नाही. आणि उमेदवारांची लिस्टही आम्ही इथं आता प्रसारित करणार आहोत. तर यानंतर मग भूमिका.
हुआ. हम एक परिवर्तन चाहते हैं इस देश में, एक नई सत्ता के रूप में. हम रिजर्वेशन मांगने वाला न बने बल्कि रिजर्वेशन देने वाला मांगे बने. सत्ता में आने के बाद हमें जो चाहिए हमें मिल सकता है, हमें किसी के सामने हाथ फैलाने की जरूरत नहीं होगी. आज जो लोग भी सत्ता में बैठे हैं उनकी आबादी मुश्किल से देश में आठ से दस प्रतिशत है, नब्बे प्रतिशत पे वो लोग हुकूमत कर रहे हैं. हम इस अलायंस के जरिए, प्रेस कॉन्फ्रेंस के जरिए देश और देश की जनता को बताना चाहता हूं कि जो पिछली सरकारें एनडीए यूपीए के रूप में रही हैं केंद्र में या स्टेट में, इनको हटा करके खुद आप सत्ता पे बैठने का प्रयास करें. भीख मांगने का काम मत करें, भीख देने का काम करें. और बहुजन समाज अगर एक होता है तो ये मुमकिन हो सकता है. मैं इस नारे के साथ अपनी बात खत्म करूंगा कि लेंगे देंगे हिस्सेदारी, नहीं करेंगे ताबेदारी, ताबेदारी मुर्दाबाद, हिस्सादारी जिंदाबाद. जिसकी जितनी संख्या भारी उसको उतनी हिस्सेदारी. जय हिंद.
घाटे, रिपब्लिकन बहुजन सेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज या ठिकाणी दोन हजार चोवीस लोकसभा इलेक्शन होऊ घातलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही या आज या ठिकाणी उपस्थित सर्व झालेले आहोत. तर आमचा रिपब्लिकन बहुजन सेना या आघाडीच्या वतीनं आमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, भारतामध्ये आरक्षण द्यायचं तर पंच्याऐंशी टक्के समाजाला आरक्षण द्यावं, पंच्याऐंशी टक्के आरक्षण द्यावं, पंधरा टक्के शिल्लक ठेवावं. त्याच्यामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री हे सुद्धा आरक्षणच्या कक्षात बसवावे. जसं महापौरला आरक्षण आहे तसं आरक्षण यांना सुद्धा मिळावं, अशी रिपब्लिकन बहुजन सेनेची गेल्या पाच वर्षापासूनची हेच मागणी आहे. सरकारकडे सरकारला पत्रव्यवहार करून त्याच्यावरती कुठल्याही चर्चा केलेल्या नाहीत केंद्र सरकारने किंवा राष्ट्रपतीने. म्हणून आमचं हे इलेक्शन आरक्षणच्या मुद्द्यावर पण असू शकतो आणि आम्हाला पंच्याऐंशी टक्के समाजाला आरक्षण पाहिजे.